सांगली- इस्लामपूर रस्ता टू व्हीलरसाठी safe आहे का? चला आज नक्की बघूया. तर मी आज निघालो सांगलीतून इस्लामपूरला कामानिमित्त. तर जाता जाता असा कच्चा पूर्ण रस्ता होता आणि रस्त्यावर सगळे बरेच दगड पडले होते, मोठे मोठे ट्रक जात होते. तर हा safe आहे का नाही, कारण या ट्रकांचे जे टायर आहेत मोठे मोठे, त्याच्यातून दगड उडून आपल्याला लागू शकतो, आपल्याला जखम होऊ शकते, आपला ॲक्सिडेंट व्हायचे चान्सेस खूप जास्त आहेत. तर त्यासाठी तुम्हाला काय घ्यायचं आहे की first of all तुम्हाला हेल्मेट कंपल्सरी घालायचं आहे. हेल्मेट घातल्यानंतर शर्ट घाण होऊ नये म्हणून, कारण बरीच धूळ उडते रस्त्याचं काम चालू असल्यामुळे, तर तुम्हाला रेनकोट किंवा अदर शर्ट असं कंपल्सरी घालणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर चांगले शूज असावेत, जेणेकरून काही झालं, दुखापत वगैरे झाली तर आपल्या पायांना काही लागता कामा नये आणि गाडी कंट्रोल करता यावी. आणि कारण पुढे गेल्यानंतर पाऊस जर झाला तर रस्ते केलेले, त्याच्यावर पोती टाकलेले आहेत, तर त्याच्यावरून गाडी स्लिप होण्याचे खूप चान्सेस आहेत. तर तुम्हाला ह्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला फॉलो करायला लागतील. आणि थोडंसं आत्ताच्या घडीला रस्ता करायचं का चालू असल्यामुळे, काम चालू असल्यामुळे, तर तुम्ही थोडंसं काळजी घेऊन सांगली- इस्लामपूर रस्त्यावरून जाताना गरजेचं आहे. कारण आपल्यावर आपल्या घरातली जबाबदारी असते. त्यामुळे गाडी चालवताना एकदम शिस्तात चालवा, स्वतःची काळजी घ्या आणि आपल्यावर घरचे डिपेंडंट आहेत हे विसरू नका. व्हिडिओसाठी it's mighty योगेशला फॉलो करा.